खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सम्राट पुन्हा तपस्याच्या रूममध्ये आला. खरं तर आत्याच्या बोलण्यामुळे तो सुद्धा आता विचारात पडला होता. पायाला इतकी जखम झालेली असताना सुद्धा ती नेमकं काय बघायला आपल्या रूममध्ये आली हे जाणून घ्यायची आता त्यालाही उत्सुकता लागली होती. पण जसा त्याने तिच्या रूममध्ये पाय ठेवला, त्याने पाहिलं की ती तोंडावर पांघरून घेऊन झोपली. तशा त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या. तो फक्त 15-20 मिनिटातच खाली जाऊन आला होता. तोपर्यंत ती झोपू कशी शकते, तो याचा विचार करत होता. पण तिची नौटंकी बघता हे सुद्धा तिचं एक नाटकच असेल असा विचार त्याच्याही मनात आला.
तपस्या, I know तू जागी आहेस, तेव्हा प्लीज हे झोपायची नाटकं अजिबात करू नकोस.
त्याने तिच्या जवळ जात तिच्या तोंडावरचं पांघरून खाली केलं तर ती डोळे मिटून शांत झोपली होती. इकडे ती मात्र मनातच देवाचा जाप करत होती. तो नक्कीच आपल्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरं विचारायला येणार हे तिला चांगलंच माहिती होतं आणि त्या प्रश्नांची उत्तरं तिच्याकडे नव्हती. त्यामुळे पळवाट म्हणून तिने झोपायचं नाटक केलं. तिचे डोळे बंद होते पण ती चांगलीच जागी होती.
तपस्या, उठ.
पण मॅडमनी हो की चू केलं नाही. साईबाबा प्लीज यांना इथून हकलावा, चिंगम सारखे चिकटलेत. प्रश्नांचे उत्तर दे म्हणून. आता मी काय उत्तर देऊ? मलाच माहिती नाहीये की मी तिकडे का गेले. मी ना खरंच मूर्ख आहे, बिनडोक आहे, वागण्याच्या आधी कसलाच विचार करत नाही आणि मग हे असे उपद्व्याप करून ठेवते.
त्याने पुन्हा एक दोन वेळा तिला आवाज दिला, तिला हलवलं सुद्धा, पण तिने काहीच प्रतिसाद दिला नाही. आणि त्यावरून त्याला कळून गेलं की ती नक्कीच नाटक करते. तिला इतकी गाढ झोप यायला ना तिला कुठलं इंजेक्शन दिलं होतं ना तिने जेवण करून टॅबलेट्स घेतल्या होत्या.
माझ्याशी चालाकी? फाईन, आता तुला दाखवतोच.
तो मनातच बडबडला. तो तिच्या एकदम जवळ जात बेडवर बसला. तिला सुद्धा तो बेडवर बसल्याचं जाणवलं. तसा तिने आवंढा गिळला.
तपस्या, मला माहिती आहे की तू जागी आहेस आणि तुझी ही नाटकं माझ्यासमोर तरी चालायची नाहीत. तू तिकडे जगाला मूर्ख बनवशील, पण मला नाही. 5 सेकंदाचा वेळ देतोय तुला. उठ आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, नाहीतर इथे जे काही होईल त्याचे परिणाम भोगायला तयार राहा.
नाही उघडणार डोळे, काय करायचंय ते घ्या करून. तसंही बेडवर झोपलेल्या पेशंट सोबत काय करणार आहेत हे? फार फार तर डॉक्टर आल्यावर इंजेक्शन टोचतील ना. ठीक आहे, आज मी ते सुद्धा सहन करायला तयार आहे, पण मी डोळे उघडणार नाही म्हणजे नाही.
ठीक आहे, नाही ऐकायचं ना तुला, मग आता शिक्षा भोगायला तयार हो.
तो थोडा वर सरकला. त्याने तिच्या दोन्ही बाजूंनी त्याचे हात रोवले आणि हे झोपेत सुद्धा तिला जाणवलं. तिला त्याच्या परफ्यूमचा सुवास माहीत होता आणि सध्या तो सुगंध तिला एकदम जवळून येत होता. अय्यो, काय करतोय हा वेडा माणूस? गळाविळा दाबतो की काय माझा?
जर तू डोळे उघडले नाहीस तर मी तुला किस करेन, ते पण एकदम पॅशनेट किस. लास्ट टाइम केलं होतं त्यापेक्षा अजून हार्ड.
आणि आता तिचा श्वास तिच्या घशातच अडकला. पोटात काहीतरी हालचाल जाणवली. तिने हातांच्या मुठीमध्ये बेडशीट घट्ट आवळून धरलं.
सर्किट आहे की काय हा माणूस? यापेक्षा इंजेक्शन दे मला, पण जर किस केलंस ना तर याद राख, सोडणार नाहीये मी तुला.
मी फक्त 5 पर्यंत काउंट करेन and then I will kiss you. 1,
Saibaba, जेव्हा तुम्ही सगळ्यांना अक्कल वाटत होतात तेव्हा या माणसाला कुठे भिक्षा मागायला पाठवलं होतं का? काहीही काय करतोय हा माणूस?
2,
तो अजून खाली झुकला. आत्ता तिचा चेहरा त्याच्या एकदम चेहऱ्यासमोर होता. तिचे डोळे बंद असल्यामुळे तो बिनधास्त तिला निहाळू शकत होता. यापूर्वी पण बऱ्याचदा ते दोघं जवळ आले होते, पण त्याने कधी तिच्या चेहऱ्याचं इतकं बारीक निरीक्षण केलंच नव्हतं. आत्ता मात्र त्याने तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करायला सुरुवात केली. तिचं कपाळ जरा उंच होतं, पण तिच्या चेहऱ्याला शोभून दिसत होतं. कोरीव भुवया आणि चाफेकळी नाक, फक्त थोडं बसकं होतं इतकंच. ते बघून तो गालात हसला. पुढची काउंटिंग विसरून तो तिचा चेहराच बघत बसला. अरे देवा, यांना फक्त 2 पर्यंतच 1-2 येतात की काय? तपस्या, तुझं ना डोकं फिरलंय. बसले शांत तर तू पण गप बस की.
3,
त्याने तिच्या ओठांचं निरीक्षण केलं. याच ओठांना कधी काळी त्याने किस केलं होतं. ती त्याच्या लाईफ मधली पहिली किस होती आणि खूप स्पेशल होती. तेव्हा जरी त्याला ते जाणवलं नसलं तरी आत्ता मात्र ते क्षण आठवून त्याच्या अंगावर किंचित शहारा आला आणि सोबतच ओठांवर थोडंसं हसू.
4.
यावेळी त्याचं लक्ष तिच्या कॉलरबोनवर असलेल्या तिळावर जाऊन स्थिरावलं. काही क्षण तो त्या तिळाकडे बघतच राहिला.
Tapasya, don't take a risk. हा माणूस सायको आहे. मागच्या वेळी पण त्याने तुला किस केलं होतं आणि तेव्हा तू त्याला पहिली चूक म्हणून सोडून दिलं, पण यावेळी तो जाणून बुजून करतोय. त्याचे इरादे काही ठीक नाहीत. त्यापेक्षा तू डोळे उघड आणि सांग त्याला की मला तुमची रूम बघायची होती म्हणून मी तिथे आले होते. व्हॉट? अगं काय बरळतीयस? तुला त्याची रूम बघायची होती म्हणून तू तिथे गेली होतीस? काय करू, नाही सुचत आहे मला आता काही उत्तर. ती प्रचंड वैतागली आणि तो 5 म्हणायच्या आधीच तिने डोळे उघडले. पण डोळे उघडताच ती शॉक झाली. तो ऑलमोस्ट तिला किस करण्यासाठी खाली झुकला होता. डोळे उघडताच तिची नजर त्याच्या नजरेला जाऊन भिडली. ती नखशिकांत शहारली. तो एखादी नशा केल्यासारखा एक टक तिच्याकडे बघत होता. तिच्या त्या काळ्या भोर टपोऱ्या डोळ्यांमध्ये अडकला होता तो, जे सध्या घाबरून त्याच्याकडेच बघत होते. सर, काय करताय तुम्ही? तिने त्याला बाजूला ढकललं. तसा तो मागे गेला.
What the?
How dare you? तुमची हिंमत कशी झाली मला किस करायची?
जशी तुझी हिंमत झाली मला न विचारता माझ्या रूममध्ये यायची.
मी तुमच्या रूममध्ये आले नव्हते, मी बाहेर होते. तुम्ही मला उचलून तुमच्या रूममध्ये घेऊन गेलात.
पण तू माझ्या रूमच्या बाहेर काय करत होतीस?
बघत होते तुम्ही त्या भटक भवानी सोबत काय करता ते.
कोण भटक भवानी?
तीच ती गुंगी.
फॉर गॉड सेक तपस्या, तिचं नाव शिवांगी आहे.
माझ्या नाही लक्षात राहत तिचं नाव, कारण ती माझ्यासाठी तितकी महत्वाची नाहीये. आणि काय हो, तुमच्या बरं लक्षात राहिलं तिचं नाव?
Tapasya, are you out of your mind? तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का?
मी काय बोलते ना ते मला चांगलंच माहितीये. आणि काय हो, तुम्हाला तर मुलींमध्ये आणि लग्नामध्ये इंटरेस्ट नव्हता ना, मग अचानक कुठून आला?
That's none of your business. तुझा या सगळ्याशी काहीही संबंध नाही.
तो तिच्या जवळून वैतागून उठला, पण त्याच्या त्या उत्तराने ती आता चांगलीच भानावर आली. अगदी रियालिटी चेक झाल्यासारखं सगळं चित्र तिच्या डोळ्यासमोर क्लिअर झालं. खरं तेच बोलत होता तो. तिचा या सगळ्या गोष्टीशी काहीही संबंध नव्हता. मग तरीही ती का गेली होती तिकडे? येस, अगदी बरोबर बोललात तुम्ही. माझा या सगळ्याशी काहीही संबंध नाहीये. पण माहीत नाही का, जेव्हा मला समजलं की तुम्ही लग्न करताय तेव्हा ती मुलगी कोण आहे हे जाणून घेण्याची जिज्ञासा माझ्या मनात निर्माण झाली. आणि ती मुलगी कोण आहे हे बघण्यासाठीच मी तुमच्या रूमपर्यंत आले होते. आणि you know what sir, ती मुलगी तुमच्यासाठी अजिबात चांगली नाही. I know मी तुमच्या असं पर्सनल मॅटरमध्ये पडलेलं चांगलं नाहीये, पण तरीही सांगते, मला ती खूप सेल्फिश वाटली. तुमच्या प्रत्येक होला हो करत होती. असं वाटत होतं जणू काही अगदी कोणत्याही अटीवर तिला फक्त तुमच्याशी लग्न करायचंय. आणि तपस्याच्या उत्तराने तो अगदी शांत झाला. त्याला विशेष वाटलं, शिवांगीबाबत तिचे आणि त्याचे विचार एकदम मॅच झाले होते.
पण तुला काय गरज होती तिकडे यायची? पायाला जखम झाली, ती जखम अजून ओली आहे. एवढी साधी गोष्ट कळत नाही का तुला?
तीच माझी सगळ्यात मोठी चूक झाली आणि त्यासाठी I am sorry. पुन्हा नाही होणार असं. तिने मान खाली घातली आणि तिचा तो उदास चेहरा बघून का कुणास ठाऊक त्याच्या हृदयात मात्र कालवा कालव झाली. सर, डॉक्टर आलेत. दारातून मेडने आवाज दिला. तसं त्याने मागे पाहिलं.
ठीक आहे, पाठवून दे त्यांना.
त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती मान खाली घालून चुपचाप बसली होती, पण तिच्या मनात मात्र प्रश्नांचं वादळ उठलं होतं. जे प्रश्न त्याने तिला विचारले होते तेच प्रश्न आता ती स्वतःला विचारत होती. काय गरज होती तिला पाय इतका दुखत असताना त्याच्या मागे जायची? Hello mister Samrat.
Doctor, I think तिच्या पायाचं ड्रेसिंग चेंज करावं लागेल. तिला एखादं पेन किलरचं इंजेक्शन पण द्या, तिला त्रास होतोय.
तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तिला काय त्रास होतोय हे तिने त्याला सांगितलंही नव्हतं, पण तरीही त्याने ते अगदी अचूक ओळखलं होतं. ठीक आहे, मी चेक करते. डॉक्टरनी तिच्या पायावरची पट्टी काढली आणि खरंच त्यातून रक्त येत होतं. तपस्या, मी सांगितलं होतं ना तुला की निदान काही दिवस तरी पायाला कसलीही चाल द्यायची नाही. I am sorry doctor. डॉक्टरने तिची पट्टी चेंज केली, सोबतच एक पेन किलरचं इंजेक्शन काढलं. ती इंजेक्शनला घाबरते हे माहीत असल्यामुळे तो तिच्या जवळ जाऊ लागला, पण तिने हात करून त्याला थांबवलं. It's okay, मी नाही घाबरत कशाला. डॉक्टरने तिच्या दंडावर कॉटनने चोळलं, तिला इंजेक्शन दिलं. सिरिंज टोचताच तिने डोळे घट्ट मिटून घेतले. तिचा तो त्रासलेला चेहरा बघून त्याच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. मेडिसिन व्यवस्थित घेत जा, स्किप करू नकोस, नाहीतर जखम लवकर भरणार नाही. Yes doctor. मेडसोबत डॉक्टर निघून गेले. त्याने तिच्याकडे पाहिलं, पण तिने लगेच मान दुसरीकडे फिरवली आणि ते बघून त्याने एक सुस्कारा सोडला. तो सुद्धा तिथून निघून गेला.